चॅम्पियन असतात ज्ञानेश्वर शिंदे यांचा तो पट्टा अशी
आहे तिथे तिथे कोणीही खुर्ची ठेवणार नाही. स्टेजच्या समोर जो जिना आहे, जिन्याच्या समोर कोणीही खुर्ची ठेवणार नाही.
यांच्याकडून पंधरा हजार रुपयाची कुस्ती आहे मंडळी.
पंच दोनच थांबा आता आतमध्ये, दोनच पंच थांबा.
आणि गुरुवर्य वाजंत्री हो हो. आणि एक विशेष माहिती अशी म्हणजे आदरणीय शेलार सर हे गुरुवर्य शेलार सर हे या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार असणारे आदरणीय डॉक्टर किरणरावजी लहामटे साहेब यांचे मल्लखांबाचे गुरुवर्य आहेत.
नायकड बसतात तुम्ही पण थांबा आतमध्ये.
ते गुरु आणि शिष्याचं नातं आहे आणि एका चांगल्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. समोर काळ्या लांगेचा pailwan कुमार देशमाने, पारनेर तालुक्यातील भाळवणीचं पोरगा आहे, गरिबाघरचं पोरगा, हनुमान व्यायामशाळा अकोला सराव करतो, भोईर गुरुजींचा तो पट्टा आहे.
नायकड बसतात पंच
तर समोर सोनू मुरकुटे हा नाशिक जिल्ह्यातील साखरपाड्याचा पोरगा आहे. भारतीय सेना दलाचे सुभेदार महाराष्ट्र चॅम्पियन असतात ज्ञानेश्वर शिंदे यांचा तो पट्टा आहे. ही कुस्ती पंधरा हजार रुपये लागलेली आहे मंडळी. डोक्याला डोकं लागलेलं आहे समोर आणि डोक्यातल्या विचार कुस्ती सुरू झालेली आहे. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. हे काम म्हणजे घबराचे त्याला पाहिजे जातीचे जातीवंत मर्दाचा बाणा महाराष्ट्र गाणा वाजे कणकणा आणि पैलवान तो गाणा हे पैलवानला जाणू जाणं. कुस्ती खेळ आहे, कुस्ती अखंड तपश्चर्या मंडळी. कुस्ती बाहेरून बोलण्यात की सोपी नाही.
आत घ्या, आत घ्या, आत घ्या. सोनू आत घे.
कुस्ती एक साधना आहे, कुस्ती खडतर तपश्चर्या आहे.
सोनू पाठीमाग नको पळा.
रोज सकाळी चारला उठावं लागते, पाच पाच दहा दहा किलोमीटर धावावं लागते, हजार हजार दीड हजार जोर मारावं लागते, हजार हजार बैठक मारावी लागते आणि रोज हौदामध्ये सकाळी यमाचं तोंड पाहावं लागते, तेव्हा शक्य होत असते. ही कुस्ती अखंड तपश्चर्या आहे. आणि व्यासपीठावरती नुकतंच ज्यांचं आगमन झालं, ज्यांच्या वाढदिवसाला राजूरला फार चांगलं कुस्ती मैदान होत असते, ज्यांच्या वाढदिवसानिमित्त या तालुक्यात अनेक यशस्वी कार्यक्रम होत असतात, ज्यांनी या कुस्ती मैदानावर नंबर एक ची कुस्ती दोन लाख एक हजार रुपयाची पुरस्कृत केली, अशी या तालुक्याचे दमदार आमदार, लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार आदरणीय किरणरावजी लहामटे साहेबांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे.
सदर कुस्ती आखाड्याचं लाईव्ह प्रेक्षेपण अकोले टाइम्स, सर्वात मोठं न्यूज नेटवर्क असलेला अकोले टाइम्स वरती लाईव्ह आहे.
आणि महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगिरीच्या गावी जे कुस्ती मैदान झालं कुंभाळेला, या ठिकाणी देखील तीन लाख रुपयाची कुस्ती साहेबांनी पुरस्कृत केली होती. एकदा टाळ्यांच्या गजरात साहेबांचं सर्वांनी स्वागत करा.
एक टोकाचे कुस्तीप्रेमी म्हणून साहेबांची ओळख आहे. त्यांच्या वाढदिवसाला कुस्ती मैदान असते.
बाहेर नाही पळायचं सोनू.
मातीवरती प्रेम करणारी माणसं होई. चला pailwan कुमार देशमाने कुस्ती करायची, सोनू मुरकुटे कुस्ती करायची. काला जंगल लागण्याचा प्रयत्न आहे सोनू मुरकुटेचा, ते जाणलेला पैलवान कुमार देशमानेनं त्या तिथं प्रतिराव देखील आहे. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, शूरांचा वीरांचा साधू संतांचा महाराष्ट्र मंडळ्या. कैवल्याचा पुतळा पकडला भूतला, चैतन्याचा जीवाला सांगणारा ज्ञानोबरांचा महाराष्ट्र, हे विश्वाचे माझे घर सांगणारा तुकोबारायांचा महाराष्ट्र. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर.
सदर कुस्तीचं लाईव्ह प्रेक्षेपण MAHARASHTRA KUSTI या युट्यूब चॅनेलवरती आणि अकोले तालुक्यात सर्वात मोठं नेटवर्क असलेलं अकोले टाइम्स यावरती लाईव्ह प्रेक्षेपण सुरू आहे. त्याबद्दल अमोलजी शिर्के यांचे मनपूर्वक धन्यवाद. दरम्यानच्या काळात
एकविसाव्या शतकामध्ये तंत्रज्ञानाच्या युगामध्ये भारत देशाला फार मोठी प्रगती साधली. युट्यूबच्या माध्यमातून संपूर्ण अकोले कुस्ती मैदान अकोले टाइम्स या युट्यूब चॅनलवरती संपूर्ण जगभरात लाईव्ह दिसायला गेला मंडळी, त्यांचंही या ठिकाणी स्वागत आहे.
दरम्यानच्या काळात प्रदीपजी असे, सन्माननीय ईश्वरभाऊ वाकचौरे, प्रमोदजी मंडलिक यांचं देखील आगमन झालंय. हनुमान व्यायामशाळा अकोले यांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत.
आणि चालू असलेली पंधरा हजार रुपयाची कुस्ती कैलासवासी शांताबाई नामदेव शेलार यांच्या स्मरणार्थ एक टोकाची कुस्ती प्रेमी लागतं जीवनामध्ये मंडळी.
तशी जा.
दान कुठं करायचं, करण्यासारखं उदार अंतःकरण असावं लागतं जीवनामध्ये. हेची दान देगा देवा तुझा विसर न बाबा, सत्कर्मी दान म्हणतो मी.
मुळूक सर, एवढी कुस्ती झाल्यानंतर आपल्याला मैदान उकरून घ्यायचंय. या कुस्तीनंतर दुसरी कुस्ती लावण्याच्या अगोदर पहिलं मैदान उकरलं जाईल.
लहान कुस्त्या होऊ द्या जरा थोड्या, हा काही उकरायची गरज नाही. फार चांगली गोष्ट मैदान आहे, चांगली माती आहे. आणि कब्जा घेतलेला pailwan कुमार देशमाने जबरदस्त मगरमट्टी मार गेला तिथं. व्यासपीठावर राजकारणातील एक अस्सल पैलवान म्हणून याची महाराष्ट्रभर ओळख आहे. अशी या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, दमदार आमदार आदरणीय डॉक्टर किरण रावजी लमटे साहेब राजकारणात देखील डावपेच असतात मंडळी, परंतु साहेब या लाल मातीतील पहिले अस्सल पैलवान आहे आणि मग राजकीय आखाड्यातले दमदार पैलवान आहे. ज्या मातीमध्ये मी वाढलो त्या मातीचं मी काहीतरी देणं लागतो, म्हणून कोंबाण्यासारखं मैदान असेल, त्यांच्या वाढदिवसाचं राजूर कुस्ती मैदान असेल आणि आज अकोले कुस्ती मैदान असेल, या मैदानावरती नंबर एकच्या कुस्तीचं बक्षीस साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे.
दान कुठं करायचं आयुष्यामध्ये? सत्कर्मी दान हो. पैसे सर्वांकाय ढिगाने पैसे आहेत, परंतु दान कुठं करायचं तर जाण आणि भान असावं लागते मंडळी. कोपराचा गुट्टा मानेवरती ठेवलेला तिथं कुमार देशमाने आक्रमक होतोय. चला कुमार, धरून बसायचं नाही. सोनू मुरकुटे कुमार देशमाने धरून बसलं म्हणजे डाव होत नसतो. कुस्ती करा, अटॅक पाहिजे, आक्रमण पाहिजे पैलवान, पुढची कारवाई पाहिजे. हा दोघांचं चांगलं नाव आहे. खेळाचं दर्शन घडवा. हजारो प्रेक्षकांच्या नजर आपल्या कुस्तीवरती लागल्यात. प्रेक्षकांची गैर अशा वेळेला असं वर्तन करू नका. समोरून नागपट्टी देण्याचा प्रयत्न होता कुमार देशमानेचा, तोही हल्ला धुडकावला सोनू मुरकुटे पैलवांना. जबरदस्त कुस्ती दिला जाणार आहे पैलवान. बारामती तालुका निरावगस गाव. ओहो, कुमार देशमाने एक टोकाचे कुस्तीप्रेमी. आदरणीय अमोल आबामध्ये गोरगरिबांच्या पैलवानासाठी सतत पाठी उभे असतात. त्यांचे मोठे बंधू आमचे मार्गदर्शक बाळासाहेब आबाबंदे आणि त्यांचा धाकटा बंधू वाघाच्या काळजाचा पैलवान मुंबई महापौर केसरी किताबाचा मानकरी पैलवान भारतमध्ये नंबर एक ला जाणार आहे.
सोनू आत चल, आत चल, आत चल सोनू.
महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील सोबत आज टक्कर आहे. दोन लाख एक हजार रुपये कुस्ती आहे मंडळी.
पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं, पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी व प्रेक्षकांचं हनुमान व्यायामशाळा अकोले यांच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत. आजच्या या आखाड्यासाठी ज्या ज्या मान्यवरांनी आम्हाला महत्त्वपूर्ण असं आर्थिक योगदान दिलं त्या सर्व ज्ञात अज्ञात सर्व मान्यवरांचं हनुमान व्यायामशाळा अकोले यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचे विशेष आभार व्यक्त करतो.
आणि कुमार देशपांडेने कब्जा घेतलेला आहे समोर. कुमार देशमाने हा पारनेर तालुक्यातील भाळवणीचा पैलवान, ज्या पैलवानने या अहिल्यानगर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनात केलं, असा पैलवान आखाड्यावरती लढतोय मंडळी. कोपराचा गुट्टा मानेवरती ठेवलेला आहे तिथं कुमार देशमाने पैलवान सोनू मुरकुटेचा कब्जा घेतलेला आहे तिथं. सोनू मुरकुटे नाशिक जिल्ह्यातील हनुमान आखाड्याचा पैलवान. ज्ञानेश्वर शिंदे वस्तादचा पट्टा आहे तो. चला कुमार, अटॅक पाहिजे, आक्रमण पाहिजे, धरून बसलं म्हणजे डाव होत नाही, कुस्ती पाहिजे पैलवान. हिंमत असेल तर किंमत होईल तुमची, कुस्ती करा पैलवान. पंच कमिटीचं सांगणं आहे कुस्ती निकाली झाली पाहिजे, कुस्ती करा. गतिमान कुस्ती आली पैलवान. गती म्हणजे प्रगती. थांबला तो संपला, दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभार बुडाला. जुन्या बंद्यांचा चिरंजीव विश्वजित बंदे पैलवान, भारत मधले पैलवान. बारामती कुस्ती संकुला अनेक मुलं कुस्तीचा श्री गणेश होता. आज महिला कुस्तीगीर दीक्षा सोनवणे आखाड्यावरती या. माईक जवळ या पैलवान दीक्षा सोनवणे. छडी टांग लावण्याचा प्रयत्न आहे समोर. बापरे बाप, तिचा कब्जा घेतलेला आहे कुमार देशमानेनं.
शबास. आणि सोनू मुरकुटे पैलवानचा कब्जा घेतलेला आहे समोर. पैलवान महिला कुस्तीगीर दीक्षा सोनवणे माईक जवळ या. शबास. आणि कोपराचा गुट्टा मानेवरती ठेवलेला आहे. कुमार देशमाने आक्रमक होतो तिथं. महिला कुस्तीगीर दीक्षा सोनवणे माईक जवळ या पैलवान. कब्जा घेतलेला आहे तिथं कुमार देशमाने. शेवटचे दोन मिनिट बरं का कुमार आणि सोनू, शेवटचे दोन मिनिटं पैलवान. एकलंगी भरलेला आहे तिथं. कुमार देशमाने आक्रमक होतोय. अखेरचे दोन मिनिट पैलवान. त्यानंतर पंच कमिटी घेईल तो निर्णय दोघांनाही मान्य असेल. कुस्ती गुणाधिक्यावरती लावली जाईल, परंतु कुस्तीचा निकालच लावला जाईल या ठिकाणावर. कब्जा घेतला तिथं कुमार देशमाने. चल कुमार, पुढली कारवाई पाहिजे.
लास्टचा एक मिनिट बाकी आहे.
शेवटचा एक मिनिट. एकलंगी भरलेली आहे तिथं. नागपट्टी देण्याचा प्रयत्न आहे समोरून. जबरदस्त कुस्ती. ज्या पैलवानच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत ना आखाड्यावरती त्यांनी तयार राहायचं बरं का पैलवान. हा, एक एक कुस्ती जोडलेल्या कुस्त्यांचे पैलवान. महिला कुस्तीगीर दीक्षा सोनवणे आखाड्यावरती या चला.
दीक्षा सोनवणे, दीक्षा सोनवणे आली असेल तर माईकशी संपर्क करायचा.
कुमार देशमाने आक्रमक होतोय. कोपराचा गुट्टा मानेवरती ठेवलेला तिथं
नायकोडे वस्ताद कुस्ती सोडवा ती, चला उभे राहून घ्या, पॉइंटवर घ्या कुस्ती.
आणि कुस्ती गुणाधिक्यावरती लागते आता. आंतरराष्ट्रीय कुस्तीच्या नियमाप्रमाणे जो पैलवान पहिला गुण घेईल त्याला विजयी घोषित केला जाईल.
माती घ्या दोघे अंगाव. कुमार सोनू माती घे,
गुण घेत असताना चड्डी धरायची नाही. कुस्ती कडेला असेल तर गुण दिला जाणार नाही पैलवान, नोंद घ्या.
सदर उत्सव सदर कुस्ती आखाड्याकरिता अकोले पोलीस स्टेशनच्या वतीने आलेले सर्व स्टाफ, महिला पोलीस कॉन्स्टेबल, महिला होमगार्ड यांचं देखील हनुमान व्यायामशाळा अकोले यांच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत. आलेल्या सर्व कुस्ती प्रेमिकांचं
सोनू कुमार चड्डी पकडायची नाही, पॉइंट घेते वेळी हा बाहेर जायचं नाही, बाहेर पळायचं नाही दोघांनी.
सहर्ष स्वागत.
गुण घेत असताना लांग धरायची नाही.
आणि शंभर टक्के कब्जा पाहिजे पॉइंटला,
कुस्ती बाहेर असेल तर गुण दिला जाणार नाही पैलवान. आणि पूर्ण कब्जा असल्याशिवाय सोडून पळायचं नाही.
पूर्ण कब्जा पाहिजे तरच पॉइंट देण्यात येईल.
हा,
डेंजरचा पण पॉइंट राहिला कुमार आणि सोनू.
व्यासपीठावरती या तालुक्याचे दमदार आमदार, लोकप्रिय आमदार आदरणीय डॉक्टर किर्लाजी लामटे साहेब उपस्थित आहे.
डोक्याला डोकं लागलेलं आहे तिथे समोर. हनुमान व्यायामशाळा कमिटी खऱ्या अर्थानं धन्यवाद प्राप्त. हनुमान जयंतीच्या उत्सवाचे औचित्य साधून सर्वाप्रमाणे महाराष्ट्रातील एक चांगलं कुस्ती मैदान म्हणून या अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यातील एक मोठं कुस्ती मैदान अकोला कुस्ती मैदान. हो हो आणि पंचाचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये pailwan कुमार देशमाने भोईर गोटींचा पट्टा विजय झालेला आहे.
Yes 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 yes. तीनच कुस्ती आतमध्ये, तीनच कुस्ती, तीनच कुस्ती.